अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने तळेगाव दिंडोरी जी नाशिक येथे दलित मातंग कुटुंबाला गावातील गावगुंड सरपंच हे सातत्याने त्रास देत आहेत. त्यांना जातीवाचक शिवीगाळ करणे, मारहाण करणे व गावाबाहेर हुसकावून देण्याचा प्रयत्न करीत असून संबंधित कुटुंबाने दोन हजार तेवीस व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस तक्रार करूनही संबंधितांवर अनु जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला जात नाही. उलट पोलिसांनी तक्रारदारांनाच मारहाण केली आहे. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात आली पाहिजे, अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक ग्रामीण, दिंडोरी पोलीस निरीक्षक यांचेकडे केली असून सात दिवसांत जर कारवाई झाली नाही तर नाशिकसह सबंध महाराष्ट्रात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाचे राज्य सचिव कॉम्रेड महादेव खुडे, जिल्हा सचिव मनोहर पगारे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य तातेराव जाधव, जिल्हा संघटक संदीप पगारेंसह तक्रारदार ऋत्विक साठे, केशव साठे, मनीषा साठे उपस्थित होते. आर के एस न्यूजसाठी सुखदेव केदारे, मामा दिंडोरी.
आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने इथल्या पोलिसांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तळेगाव दिंडोरीमध्ये दलित मातंग समाजाच्या एका कुटुंबावर इथल्या गावगुंडांनी, सरपंचांनी अन्याय केलेला आहे. त्या लोकांना जातीवाचक शिवीगाळ करणं, मारहाण करणं आणि त्यांना त्यांच्या राहत्या जागेवरून हुसकावून लावण्याचा सातत्याने प्रयत्न करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये संबंधित कुटुंबाने दोन हजार तेवीसला पोलिसांकडे तक्रार दिली, परंतु त्यांच्या तक्रारीची दखल घेण्यात आली नाही. ॲट्रॉसिटीची तक्रार दिल्यानंतर पोलीस नेहमी ॲट्रॉसिटीची तक्रार डायव्हर्ट करण्यासाठी संबंधित तक्रारदारावर दुसरे गुन्हे दाखल करतात. या ठिकाणी सुद्धा तसंच होण्याची शक्यता आहे. पोलीस संबंधित राजकीय लोकांच्या दबावाखाली, संबंधित सरपंचांच्या दबावाखाली पोलीस संबंधित जे गरीब कुटुंब आहे त्यांची तक्रार घेत नाही, याचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत. आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे, या ठिकाणी पोलिसांना निवेदन दिलेलं आहे, दिंडोरी पोलिसांना निवेदन दिलेलं आहे आणि सात दिवसांची मुदत दिलेली आहे. सात दिवसामध्ये संबंधित गावगुंडांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल होऊन त्यांना जर अटक केली नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल आणि याला संबंधित पोलीस जबाबदार असतील असा आम्ही इशारा देत आहोत.